चला तर मग आज आपण आहे ना Purva's recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बाजारामधनं एक छानशी गड्डी आणली, मी ती चिरली, स्वच्छ धुवून पण घेतली. आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हिरवी मिरची दळून घ्यायची, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे मिक्सरमध्ये काढून आणि आपण ते ह्याच्यामध्ये टाकूया. आपण चवीनुसार मीठ टाकूया ह्याच्यामध्ये. त्यानंतर डाळीचं पीठ घेऊया, थोडंसं तांदळाचं पीठ घेऊया. त्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं दळलेलं ते टाकूया त्याच्यामध्ये. असं मिश्रण आहे ना आपलं पूर्ण एकजीव करून घ्यायचं याचा. त्यानंतर वड्या बनवायच्या आणि त्या आहे ना वाफवून घ्यायच्या छान पद्धतीने. मग तुम्ही म्हणसाल की काय तुमच्या तोंडाची चवच फिरेल बघा. एकदा तुम्ही पण अशाच पद्धतीनं ट्राय करा. कमी वाटलं तर थोडं डाळीचं पीठ तुम्ही टाकू शकता. पूर्ण एक मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीनं. आता इथे आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक उकळी तेल टाकायचं असं. त्याच्यानंतर आहे ना तेल तापलं की मग आपण एक तांब्याभर पाणी टाकायचं. ते असं पाणी टाकायचं. बघा तुम्ही बघू शकता, मी इथे दोन ग्लास पाणी टाकते. असे दोन ग्लास पाणी टाकलेले. आता याला उकळी येऊ द्यायची. मग त्यानंतर हे आपले रोल बनवायचे. हे रोल बनवून असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे मी. मग अशा पद्धतीने आपण हे रोल बनवायचे आणि हे त्याच्यामध्ये उकळी आल्यावरती सोडून द्यायचे अशा पद्धतीने. मग त्यानंतर आहे ना कसं कोणी कुकरमध्ये वाफवतं त्याच्यातली चव आणि ही चव वेगळी असते. हे खूप छान खायला टेस्टी असतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा असे रोल बनवून. आणि त्यानंतर काप करायचे आणि फ्राय करून घ्यायचे. छानसं उकळी आलेली. आता हे बघा, हे आपण अशा पद्धतीने रोल बनवलेले आहेत. आता हे असे पाण्यात सोडायचे. हे बघा अशा पद्धती अशा पद्धतीने ना आपण वाफवून घ्यायचे. आता थोडा वेळाच्या पाच एक मिनटं झाकण ठेवायचं, दहा एक मिनटापर्यंत होऊ द्यायचे. त्यानंतर काढून आणि मस्त फ्राय करायचे. हे इतके सुंदर लागतात ना का बस कधी. तुम्ही पण असेच ट्राय करा. तुम्ही बघू शकता आपले कोथिंबीरीचे रोल खूप छान पद्धतीने तयार झालेले आहेत. आपण आता यांना काढून घेऊ आणि त्यानंतर कट करून फ्राय करायचे. अशा पद्धतीने ना आपण आता काप करून घेतले. आता फ्राय करायचे. आपण तवा ठेवलेला आहे, याच्यावर फ्राय करायचे. तुम्ही बघू शकता बा अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आपल्याला. इतके सुंदर आणि इतके टेस्टी होतात ना, काय सांगू तुम्हाला.
तुम्ही बघू शकता कलर खूप चेंज झालेला आहे. अशा पद्धतीनेच हळू मंद थोडा स्लो गॅसवरती आहे ना असेच होऊ द्यायचे. इतके छान होता ना कुरकुरीत आणि टेस्ट पण खूप छान येते. बघा किती छान होत आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीरीच्या वड्या मस्त खूप छान तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असतील तर अशाच पद्धतीने करा आणि करून आणि खाऊन बघा. कमेंट बॉक्समध्ये मला सांगा कशा लागतात ते. आणि आवडलं असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.